नमस्कार. अभिनेत्री nina kulkarni यांनी आजवर अनेक विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले आहे. वयाची साठवी ओलांडली असली तरीही त्या आजही कलाविश्वात सक्रिय आहेत. परंतु त्यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री nina kulkarni सध्या असेन मी नसेन मी या नाटकात महत्त्वाचे पात्र साकारत आहेत. या नाटकाच्या एका प्रयोगादरम्यान nina kulkarni यांची अचानक प्रकृती बिघडली आहे. शिवाजी मंदिरात आठ मार्च रोजी असेन मी नसेन मी या नाटकाचा सकाळचा प्रयोग होता. महिला दिन असल्याने नाट्यगृह महिलांनी खचाखच भरले होते. परंतु याचवेळी nina kulkarni यांची प्रकृती खालावली. पोटातील संसर्गामुळे त्या आजारी होत्या. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. आदल्या रात्री त्यांचे जागरण झाले होते. थकव्यामुळे त्यांना बरं वाटत नव्हते. त्यामुळे प्रयोग रद्द करायचं ठरवलं होतं. तरीही nina kulkarni आल्या. मात्र त्यांना मेकअप रूममध्ये गरगरत घाम फुटला व त्या तिथेच कोसळल्या. याचवेळी तिथे उपस्थित सर्वजण घाबरले. पुढचा प्रयोग करायचा की नाही असे सर्वजण म्हणत होते. पण अभिनेत्री nina kulkarni यांनी प्रयोग पूर्ण केला. हे बघून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. प्रकृती बरी नसतानाही त्यांनी काहीही झाले तरीही मी हा प्रयोग पूर्ण करेनच असा निश्चय केला. तर ज्येष्ठ अभिनेत्री nina kulkarni या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना.